सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या पहिल्या ब्लॉगमध्ये. हा पहिलाच ब्लॉग आपला, तर स्वागत आहे तुमचं पहिल्या ब्लॉगमध्ये. तर लहानपणी माझी एक सवय होती की जेव्हा पण मी कधी काही कोणाच्या बुकमध्ये काही छानसं कोट्स विचार बघायची तेव्हा मी लिहून ठेवायची आणि समोर जाऊन त्याचा मला बऱ्यापैकी फायदाही झाला. म्हणजे कोणाला समजून सांगताना, समजून घेताना त्या गोष्टी लक्षात आणि त्याच गोष्टी मी समोरच्यांना सांगत गेली की नाही, असं पण असतं आयुष्यात, फक्त हे एक बाजू नसते, दोन बाजू असतात. तुम्ही या बाजूने जर विचार करताना तुम्ही त्या बाजूने पण विचार करून बघा. तर असंच लिहिता लिहिता पुस्तकं चाळता चाळता मला माझी डायरी सापडली आणि डायरी ते खूप छान लिहिलेलं होतं. तर ते मला अचानक आठवलं आणि मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. मग हे त्या व्यक्तींसाठी आहे जे आयुष्यापासून थकलेले आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की मी आयुष्यात एकटा आहे किंवा माझ्यासोबत कोणीच नाही आहे, मला आपलंसं समजणारं, आपलंसं मानणारं कोणीच नाही आहे, हे स्पेशली त्यांच्यासाठी. तर नक्की त्या लोकांनाही शेअर करा आणि त्यांना सांगा की तुम्ही एकटे नाही आहात. ठीक आहे. अंधारात राहून उजेडासाठी जगत असतो कोणीतरी, अंधारात राहून उजेडासाठी जगत असतो कोणीतरी, एखाद्याचं सुख मनापासून मागत असतं कोणीतरी, कष्टाचं फळ मिळावं म्हणून पळत असतो कुणीतरी, कष्टाचं फळ मिळावं म्हणून पळत असतो कुणीतरी, दिवे सगळे विझल्यावर जळत असतो कुणीतरी, दुरूनच एका कोण्यातून मायेने बघत असतो कुणीतरी. उगाच आपण एकटं मानतो स्वतःला, आपल्यासाठी कुठेतरी कोणीतरी जगत असतं कुठेतरी. सो नक्की त्या लोकांना शेअर करा ज्यांना असं वाटतं की मी खूप एकटा आहे, तर मला कोणीच नाहीये आणि मी जर एकटा आहे. नक्की त्यांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन एका व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया.